अ, नमस्कार, मी इंजिनियर प्रतिभा पवार. अ, मी कनिष्ठ अभियंता जिल्हा परिषदला आहे. माझ्याकडे पंचायत समिती यवतमाळ, पंचायत समिती पांढरकवडा आणि पंचायत समिती उमरखेड या तीन तालुक्याचा कार्यभार मी सांभाळते ॲज अ ज्युनियर इंजिनियर म्हणून. आणि हे सांभाळत असताना सामाजिक क्षेत्राची फार आवड आहे, त्यामुळे गेल्या आठ ते दहा वर्षापासून मी या क्षेत्रात आहे. पण अ, प्रथम मी इतरांच्या सामाजिक संस्थेला मदत केली, त्यामध्ये कार्यक्रममध्ये त्यांना मदत करायची जायची. पण त्यानंतर माझ्याकडे Inner Wheel Club of Yavatmal Jewels, जे रोटरीचं सब क्लब आहे, अ, त्याचं महिलांचा तो क्लब आहे, त्याचं अध्यक्षपद माझ्याकडे आलं आणि त्यानंतर माझे उपक्रम सामाजिकमध्ये चालू झाले. आम्ही या तीन ते चार वर्षात पावणे दोनशे सामाजिक उपक्रम राबवले होते इनरव्हील क्लब ऑफ यवतमाळ ज्वेल्सच्या अंतर्गत. त्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम आले. त्यानंतर असं वाटलं की स्वतःची संस्था ओपन करायला हवी, तर मग एक वर्षाआधी प्रतिभा फाउंडेशनचा जन्म झाला. प्रतिभा फाउंडेशन सेवाभावी संस्था याचा आता नुकताच एक वर्धापन दिवस झालेला आहे. त्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. अ, भरपूर दात्यांचा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. तर यामध्ये आम्ही सत्तावीस या वर्षामध्ये अ, विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम आम्ही राबवलेले आहे. त्यामध्ये शैक्षणिक असू दे, पर्यावरणवर असू द्या, त्यानंतर विधवा महिला, त्यानंतर म-, महिलांना नेहमी सक्ष-, म-, महिला सक्षमीकरण मार्गदर्शन करते, त्यानंतर बऱ्याच शाळांमध्ये जाऊन शैक्षणिक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, त्यानंतर बारा वर्षा मुली खालील त्यांना पोक्सो कायदा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खूप महत्त्वाचा आहे, बॅड टच गुड टच हे आम्ही, अ, त्यांना सांगते मी जाऊन. त्यामध्ये आम्ही विविध असे सामाजिक उपक्रम, जसं छोट्या मुलांना असू दे, जसं स्तनपान दिवससुद्धा आम्ही राबवलेला आहे. त्याच्यानंतर शाळेमध्ये असे चित्रकला स्पर्धा असू द्या, सामान्य ज्ञान असू द्या, अ, गणपती बनवण्याची स्पर्धा असू द्या, असे आम्ही विविध असे सामाजिक, त्याच्यानंतर अनाथ मुलांना आम्ही मदत करतो नेहमी, वृद्धांना आम्ही तिथे जाऊन त्यांना भोजनदान केलेले आहे. त्यानंतर दिव्यांग मुलांसाठी भरपूर आम्ही उपक्रम राबवले आहे, जसं दिवाळीला असू दे त्यांना आम्ही खाऊ, अ, फराळ वाटप असू द्या, त्यांच्यासोबत आम्ही होळी साजरी केलेली आहे. आणि त्यामध्ये दिव्यांग मुलांसोबत आम्ही, अ, जसं एकशे पंचवीस विद्यार्थ्यांचा आम्ही आत्ताच, अ, तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवशी आम्ही त्यांचं फ्री ब्लड चेकअप कॅम्प केलेला आहे. त्यांना एकही रुपया न देता आम्ही त्यांच्या रिपोर्टसहित केलेला आहे. तर इतकं छान वाटतं ना हे सामाजिक, अ, उपक्रम राबवून, आणि मनाला खूप समाधान मिळतं की खरंच या आपण एक समाजासाठी एक देणं असतो, समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. स्वतःसाठीच सगळे जगतात, इतरांसाठी जगून पहा आणि मग पहा तुम्हाला कसा आनंद मिळतो. तर हेच आता प्रतिभा फाउंडेशनचं एक मिशन आहे की सामाजिक उपक्रमात नेहमी अग्रेसर राहील आणि असे उपक्रम मोठे मोठे शिबिर असू द्या, कार्यक्रम असू द्या, हे राबवत राहील.
पण यामध्ये यवतमाळात एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जाते. अ, अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे अ, कसं आहे की इ- ब- विविध क्षेत्रात मी काम करते. जसं मी सिव्हिल इंजिनियर आहे. या तीन तालुक्याचा प्रभार सांभाळताना खूप काही अडचणी मला येतात. पण शनिवार रविवार जेव्हा मिळतो ना, तर तेव्हा खाली राहतो. मग या शनिवार रविवारी काय करायचं, तर मग सामाजिक कामं अ, करण्याचे ठरवले आणि त्या शनिवार रविवारचा मी सप सदुपयोग करते. त्यानंतर मला मॉडेलिंगचं आवड असल्यामुळे मी त्यामध्ये पण Missus Maharashtra, Missus India Pride of Nation, Missus World the Fame Thailand असे किताब गेलेले आहे. प्रोग्राममध्ये ज्युरी, अँबॅसेडर, शो स्टॉपर म्हणून जाते, सेलिब्रिटी गेस्ट म्हणून जाते. अ, नेहमी मला बोलवतात. अ, पण सामाजिक क्षेत्राचं वेगळं आहे. त्यानंतर ॲक्टिंगची सुद्धा हॉबी आहे. तर माझे तीन ते चार चित्रपट मी शूट झालेले आहे. आत्ताच माझे आगामी चित्रपट लवकरच आपल्याला पाहायला मिळतील पडद्यांवर. त्यानंतर यूट्यूब चॅनलवर माझ्या शॉर्ट फिल्मसुद्धा झालेल्या आहे. तर असं माझं का कार्य एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून अ, चाललं असतं. पण यामध्ये अ, खूप संघर्ष करावा लागतो. अ, काही पण आपल्याला जीवनात करायचं म्हटल्यावर तर इझिली ते मिळत नाही. तर यामध्ये मला अ, संघर्ष करून मी समोर आलेली आहे. अ, माझं घर सांभाळून, माझ्या दोन मुली सांभाळून, माझा जॉब सांभाळून, सर्व सामाजिक क्षेत्रात एवढे उपक्रम राबवून, त्यानंतर अ, सर्व म्हणजे कलाक्षेत्र असू दे, सांस्कृतिक असू दे, कुठलं पण असू दे, मला खूप आवड आहे की नेहमी आपण चांगले कार्य आपल्याकडून म्हणजे घडत राहो. आणि माझ्या सर्व बहिणींना, म्हणजे जे पण मी समाजातील घटक आहे, मी त्यांना सांगू इच्छिते, स्वतःसाठी सगळे जगतात, इतरांसाठी तर जगून पहा. आणि आपण एवढा पैसा कशासाठी कमवतो? सगळं आपली जमापुंजी इथेच राहते. त्यामुळे पाच ते दहा टक्के हा जर निधी तुम्ही स्वतःवर खर्च केला, स्वतःचा आनंद जोपासा. माझ्या भगिनींना सांगू इच्छिते की प्रत्येकामध्ये एक टॅलेंट असतो, एक सुप्तगुण दडलेला असतो, तो बाहेर काढा, समाजासमोर येऊ द्या आणि पहा, तुमचे स्वप्न पूर्ण करा, स्वतःसाठी जगा. आणि माझं एकच इच्छा आहे की जे अ, रोजगार महिलांना रोजगार सध्या नाही आहे, तर त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं. अ, जे पण आप तुम्ही कमावू शकता, शंभर रुपये दोनशे रुपये असू द्या, पण त्याचं जे महत्त्व आहे ते तुम्हाला जो आनंद मिळेल आणि तुम्ही स्वाभिमानाने जे जगाल ते खूप वेगळं आहे. म्हणून मी सर्व माझ्या माता भगिनींना सांगते की स्वाभिमानाने जगा, स्वतःच्या पायावर उभे राहा, छोटे मोठे उद्योग तुमचे चालू करा आणि खूप छान वाटेल तुम्हाला जेव्हा तुम्ही हे सर्व कराल. आणि सर्व जनतेला मी आवाहन करते की थोडं समाजासाठी देणं करा. प्रत्येकानं तर थोडं थोडं समाजसेवा केली तर मला नाही वाटत की हा समाज अ, यशापर्यंत पोहोचायला आणि गोरगरिबापासून दूर व्हायला वेळ लागेल.
आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की ही जी संघर्षमयी अष्टपैलू व्यक्तिमत्व प्रतिभा तुम्हाला दिसत आहे ना, तर त्यामागे माझ्या वडिलांचा हात आहे. आज ते नसते तर मी तुमच्यासमोर बोलत जे आहे ते दिसली नसते तुम्हाला, कारण त्यांच्यामुळेच आज मी इंजिनियर बनवू शकली, जिद्दी बनवू शकली. जी जिद्द, चिकाटी, सातत्य असायला पाहिजे माणसात यशाच्या शिखरापर्यंत जायला, मी त्यांच्यापासून शिकली. आज ते नाही आहे, पण वरून बाबा नक्की पाहत असेल की आपल्या मुलींनी आपलं नाव रोशन केलं आहे. आणि प्रत्येक मुलीला माझं एक असं विनंती राहील की खरंच प्रत्येक मुलीने आपल्या वडिलाचं स्वप्न, नाव रोशन करावं. महाराष्ट्राचे आराध्य दैवत पूजनीय छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले आणि सर्व महामानव ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन कष्ट सहन करून या समाजाला घडवलं, या सर्वांची विचारधारणा ठेवून मी माझ्या पगारातला एक हिस्सा या समाजासाठी खर्च करते आणि नेहमी खर्च करत राहील.
ओके.
आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे माझी ईश्वरचरणी प्रार्थना राहील की आपला हा देश गोरगरीब रहित व्हावा आणि सर्व भगिनींनी आत्मनिर्भर बनावं, स्वतःचं रक्षण स्वतःच करता आलं पाहिजे आणि सर्व जनतेला जो रोजगार रहित आहे त्यांना रोजगार मिळावा. धन्यवाद.